नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. तर आज मंडळी मी तुमच्याशी शिमला मिरचीचं बेसन किंवा शिमला मिरचीचा zunka म्हणू शकता ही रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. सकाळच्या घाईतही पटकन होईल अशी ही रेसिपी आहे. तर यासाठी मी एक वाटी बेसन, दोन मीडियम आकाराच्या शिमला मिरची, कांदा, टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. तर इथे झुणक्याच्या फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल घेतलं. तेल छान तापलं, त्यामध्ये मोहरी मोहरी फुलली की त्यामध्ये एक चम्मच जिरा, जिरा छान फुलून आलं की त्यामध्ये हिरवी मिरची कट करून घेतली ती घातली आणि कढीपत्त्याची पानं आणि चिरलेला कांदा छान तेलामध्ये परतवून घेतला. कांदा छान गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो परतवून घेते. मिनिटभर टोमॅटो छान परतवून झाले आहे. टोमॅटो पण छान मऊसूद असे परतून झाले आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची परतवून घेते. शिमला मिरची तेलामध्येच दोन ते तीन मिनिट परतवून घ्यायची आहे. तेलामध्ये शिमला मिरची पटकन मऊ होते आणि छान शिजते. शिमला मिरची छान परतवून झाली आहे. दोन ते तीन मिनिट आता वाफ काढून घेते, म्हणजेच छान शिमला मिरची मऊसूद अशी शिजून जाते. आता यामध्ये सुके मसाले, तर इथे एक चम्मच लाल तिखट, धने जिरा पावडर, हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. मसाले छान तेलामध्ये एक मिनिट परतवून घेते. मसाले छान परतवून झाले आहे. आता यामध्ये एक वाटी बेसन परतवून घेते. बेसन छान दोन ते तीन मिनिट या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनाचा कच्चेपणा निघून जातो आणि बेसन छान भाजलं जातं. इथे मी कच्चंच बेसन वापरला आहे. बेसन दोन ते तीन मिनिट भाजून झालं आहे. यामध्ये मी गरम पाणी घालते आहे. तर इथे मी दोन ते अडीच वाटी गरम पाणी घेतलं आहे.
पाणी घालून मिक्स करून परतवून परत याला मी तीन ते चार मिनिट वाफ काढून घेतली. तर तयार आहे इथे शिमला मिरचीचा झुणका. आणि हे गार झाल्यावर आणखी मोकळं होतं. ऑफिस टिफिनसाठी पण तुम्ही हा झुणका देऊ शकता. मुलंसुद्धा आवडीने खातील.